सांगलीतल्या भाजपच्या सभेदरम्यान पिण्याच्या पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन कार्यकर्त्यांची धावाधाव. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारनिमित्त शहरामध्ये जाहीर सभा पार पडली. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त येणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठी भाजपाकडून पाण्याची सोय करण्यात आली, पण पाण्याच्या बाटल्या घेण्यासाठी अक्षरशः कार्यकर्त्यांची झुंबड उडाली. उन्हाचा कडाका असल्याने पाण्यासाठी कार्यकर्ते पाणी वाटणाऱ्या गाडीवर तुटून पडले होते. अक्षरशः काही वयस्कर आणि तरुण चालत्या गाडीला लोंबकळत होते. त्यामुळे या ठिकाणी एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नव्हती. तर सभा संपल्यानंतर या ठिकाणी रस्त्यावर अक्षरशः प्लास्टिकच्या रिकाम्या बाटल्यांचा खच पडला होता. या सभेच्या दरम्यान उन्हाच्या तडाख्याने एक महिला चक्कर येऊन देखील पडली. मात्र या महिलेला लवकरच सभेच्या ठिकाणाहून बाहेर घेऊन जाण्यासाठी पोलिसांच्या नाहक प्रोटोकॉलामुळे काही अंतर महिलेला अक्षरशः उचलून न्यावं लागलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.